काय झालं? मोबाईल? कोणता मोबाईल घ्यायचा आहे?
आयफोन.
आयफोन? अरे आपण दुकानात गेलो होतो तिथं मोबाईल नव्हता, तुला माहिती आहे ना? हा, तुझे पप्पा ज्या दुकानात घेतात तिथं जायचं असं? आणि मोबाईल घेतलाच पाहिजे का रे? तू अजून लहान आहे, मोठा झाल्यावर घे ना मोबाईल. जायचं का मग त्या दुकानात जायचं? बरं चालेल, बसा.
मग त्याकडे मानतो ज्यांना पोराला मोबाईल घेऊन देतो, मला का बरं घेऊन देत नाही?
मग त्या दुकानात जाऊ आपण आता लगेच. बस, रडू नको माऊली, बस. तर मित्रांनो साई काय राय ना, तुला चॉकलेट घ्यायचं का?
चॉकलेट. हा,
बरं चॉकलेट घेऊ. तर आता साईला घ्यायचा आयफोन.
मला मोबाईल, मग चॉकलेट, मग कॅमेरा.
केव्हाचा रडतोय, काय म्हणतो?
पहिले मला मोबाईल, मग हिला चॉकलेट, मग याला कॅमेरा.
हा असं आहे का? बरं चालेल. तर आता आम्ही चाललोय मोबाईलच्या दुकानामध्ये. तर चला जाऊया आयफोन बघायला. साईला घ्यायचा आहे आयफोन.
बघायला नाही खायला.
घ्यायचा बघायचा नाही का?
नाही.
म्हणजे घ्यायचा डायरेक्ट?
खायचं म्हणते खायचा.
बापरे, घ्यायचा म्हणजे घ्यायचा. बरं चालेल बाबा. तर आता आम्ही निघतोय आयफोनच्या दुकानात. आयफोन म्हणजे मोबाईलच्या दुकानात निघतोय. तर चला जाऊया आता. तर चला, जवळच आलंय आपलं मोबाईलचं दुकान. हे बघा, हे समोर सायलीला, हे सायलीला मध्ये जायचं आपल्याला. तर आपण गाडी या ठिकाणी लावू आपण. ए काय झालं? काय झालं? काय ग, काय झालं? काय झालं? काय झालं? काय नाही झालं. चा आ पाय चमटला कुठं लागलं? इथं इथं तनू पाहायचं ना ग. हा नीट पाहायचं ना, उतरत होता ना तो.
मला वाटलं काय ते कुठे होतं.
थांब, चला गाड्या येते आता एक साईड थांबा, पळू नको रे, थांब, गाड्या येते, थांब, याला धर, रडू नको. आता मोबाईलच्या दुकानात आलोय आपण. तनूने उघडला दरवाजा, तो उतरत होता आणि त्याच्यात तिने दरवाजा लोटला तर त्याचा पाय अडकला होता. इथं थांबा, माऊली गाडीत राहिला. माऊलीला घ्यायचा आहे ड्रोन कॅमेरा. चल माऊली, त्यांना विचारू. माऊलीला ड्रोन कॅमेरा घ्यायचा आहे आणि त्याला मोबाईल. ते बघा, हे सायलीला शॉप आहे सायकड्यात, या ठिकाणी आलोय आम्ही. तर आता भेटतो का बघूया. काय काय आयफोन? हो आयफोन आहे का तुमच्या ग?
मग भेटेल ना सर.
मला आयफोन तो लाल लाल
आयफोन कोणता फोन? हा लाल लाल दाखव तो कोणता आहे.
लाल लाल घ्यायचा आहे ना, आहे ना. हा रेडमीचा आहे, रेडमीचा आहे, रेडमीचा
रेडमीचा आहे मा साई.
आयफोन.
आयफोन आपल्याकडं मग आयफोन आपल्याकडं आता सध्या स्टॉक नाही आपल्या, बोलवून घेऊ तुम्हाला, देतो मग तुम्हाला बोलून, चालेल का?
अहो आयफोन लागत त्याला. त्यांच्या काय स्टॉक नाही.
बोलून देऊ का तुम्हाला?
हा.
तुमच्या कधी येईल तो फोन?
हा सर, दुपारून येईल आपल्याकडं.
दुपारी येऊ ना, दुपारी.
मामा.
अ
मला सॅमसंग देऊ का?
नाही, मला पाहिजे, पाहिजे.
देऊ सॅमसंगचा आहे बघ, एस ट्वेंटी फोर अल्ट्रा आहे आपल्याकडे.
नाही नाही, त्याला आयफोनच लागतोय.
हे बघ,
तोच पाहिजे, तोच पाहिजे, पाहिजे.
कोणता? हा
हा
हे बघ, हा मोठा हँडसेट आहे आपल्याकडे.
हा पाहिजे तुला?
हा पप्पा.
केवढ्याला हा?
हा एक लाख तीस हजाराचा हँडसेट आहे.
एक लाख तीस हजार रुपयाला आहे साई.
हा या मग
आणि एवढे पैसे आहे का आपल्याकडं?
आहे ना, आहे ना.
हा कुठे?
कुठे किती पैसे आणले तू? अरे बाबा, लय पैसे रे.
मग एक
हा किती आले?
एक
तीन
हा
तीन, एक नंतर तीन का दोन
दोन पाच.
दोन पाच, एवढे पैसे मोबाईल देऊ तुला?
पाच. हा
बरं बरं, देतो ना तुला मोबाईल.
<laughs>
मला कॅमेरा घ्यायचा, कॅमेरा कुठे?
हा घेऊ ना. तुमच्याकडे ड्रोन कॅमेरा आहे का हो?
मग भेटेल ना आपले ड्रोन कॅमेरा.
तो बी दाखवा. साईने बघितलं का किती पैसे दिले यांना? साई केव्हाचा मागे लागलाय आणि साईने या बघा एवढे पैसे दिले त्यांना. आणि मला त्यांना म्हणतोय की हा हा कॅमेरा द्या, एस ट्वेंटी फोर अल्ट्रा, एक लाख तीस हजार रुपयाचा.
हो सर.
हे सायलीला शॉप आहे, या सायलीला शॉपमध्ये आलं.
मला
साई सांगत होता की माझे पप्पा जिथं खरेदी करते मोबाईल आणि फ्रीज त्याच दुकानात चला. तर मी त्याला ह्या सायलीला मध्ये आणलंय. एवढ्या पैशात मोबाईल नाही देणार ते.
नाही ना.
हा
अरे, अरे, मग बँकेतून काढून आणू ना.
बँकेत मग एटीएम कुठे आहे बँकेतलं? तुझ्या पप्पाकडे आहे ना?
हम्म, ते ना समोरच तिकडे
अरे समोर आहे एटीएम, पण एटीएमचं कार्ड तर लागल का नाही पैसे काढायला? हा
नाका ना.
एटीएम एटीएम एटीएम.
ते तुझ्या पप्पाकडे आहे ना का मम्मीकडे आहे?
माझ्या बापू काय
पप्पाकडे आहे ना. मग आता पप्पाकडे जाऊ, एटीएम कार्ड घेऊन येऊ, त्याचे पैसे काढू एटीएम मधून. आणि मग आपण आहे ना काय
नाही ना, हेच पैसे काढले मी.
या पैशात ते नाही देणार बाबा. अरे या पैशामध्ये तुला कॅडबरी येईल फक्त, याच्या समोसा सुद्धा देणार नाही कोणी. तो अभ्यास सुद्धा करीत नाही म्हणे आयफोन पाहिजे.
तू मोठा झाला का मग आपण मोबाईल घेऊ मग. हं? आधी अभ्यास करायचा,
बरं तू I phone घेऊन शाळेत म्हणजे नाही नाही तू फोन घेऊन शाळेत जायला बसलाय. हा बाकीचे पोरं म्हणशील त्या साईकडे मोबाईल आहे, मग ते बी त्यांच्या पप्पाला त्रास देतील ना.
मग तू मोठा झाला
नाही देणार.
हा नाही देणार म्हणजे?
का आता अभ्यास करायचा, अभ्यास.
मी बँक मध्ये टाकून ठेवतो ना.
हा
ना तकड्या माणसांनी त्यांच्या मा- पोराला मोबाईल घेऊन दिला तर मला नाही देत घेऊन.
कोणत्या पोरांना मोबाईल घेऊन दिला? चल घरी.
नाही, मला पाहिजे, पाहिजे.
अरे पण मग रो- अरे एवढ्या पैशात मोबाईल येईल का?
एटीएम घेऊन ये, एटीएम एटीएम घेऊन ये ना, एटीएम एटीएम घेऊन ये मग आपल्याला मोबाईल घ्यायला काढायला.
अरे एटीएम घेऊन ये ना, एटीएम.
अरे एवढ्या पैशात मोबाईल नाही येत. तुझ्याकडे पैसे आहे का अजून? अजून आहे का पैसे
बँकेतून काढायचे.
बँकेतून? अरे पण बँकेतून काढायला एटीएम कार्ड लागल, ते आणायला लागल.
एटीएम कार्ड नाही लागत.
मग कस काय पैसे काढता येतील सांग बरं?
नाही, पाहिजे पाहिजे पाहिजे.
बँकेत गेल्यावर तुला पैसे लगेच देतील का ते? हा देतील?
देतील.
अरे भाऊ आज माझ्याकडे नाही ना भाऊ, मी गरीब माणूस आहे.
तुमच्या काय आहे का? मग या पोरांना आहे का पा?
काय एटीएम कार्ड आहे रे तुमच्याकडे? एटीएम कार्ड आहे तुमच्याकडे?
नाही.
त्यांच्याकडे नाही कार्ड.
तुमच्या ध्यानातच नाही नाही करून खायला.
नाही ना. अरे माझ्या एटीएम कार्ड आहे घरी, पण त्याच्यामध्ये पैसे नाही येणार आहे. तुझ्या पप्पाच्या एटीएम कार्ड मध्ये पैसे असतील ते काढून आणू आपण.
नाही.
नाही? ए तुझ्या पप्पाच्या एटीएम मध्ये आहे का पैसे? नाही का? ए तुझ्या मम्मीच्या एटीएम मध्ये आहे का पैसे?
आहे चिल्लर.
नाही का?
अजून त्यांच्याकडे चिल्लर आहे नाही मोठ्या मोठ्या.
शिल्लर आहे. तो कधी पाहिले? कधी?
मी ना कुठे पाहिले काल.
मग चल आपण आहे ना त्यांच्या घरी जाऊ आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन येऊ आपण.
हा
अरे मग ते आपल्याला कसं काय देतील ते मोबाईल? आपल्याला मोबाईल नाही देणार ते. चल त्यांच्या घरून पैसे घेऊन येऊ आपण. हा इथं थांबशील का? इथं थांबशील का? आम्ही पैसे घेऊन येतो. तनूच्या मम्मी तनूच्या मम्मी पप्पाकडून घेऊन येतो ना. माऊली चल याला इथंच सोडू आपण. चल तनू चल आपण याला इथंच सोडू. रस्त्यावर पळू नका, याला इथंच राहू द्या बरं का तुमच्याकडं.
हा आवडतो. हो चालेल चालेल, ठेवतो आमच्याकडे, ठेवतो आमच्याकडे ठेवून देतो.
हा या बाय इथंच थांब. अरे चाल घरी, माझा फोन घे. चाल मी देतो माझा फोन तुला. घरी चाल, माझा फोन घे तुला. हा चाल
आमच्याकडं
चाल बाबा. तर बघितलं मित्रांनो, साई मोबाईलसाठी किती रडतोय. चार वर्षाचा सुद्धा नाही आणि दिवसभर सारखा मस्ती करत राहतो, याला मार त्याला मार. साईकडे आलोय मोबाईलच्या दुकानात घेऊन त्याला. तर आता माऊलीला ड्रोन कॅमेरा घ्यायचा आहे. त्यांना विचार बरं ड्रोन आहे का, जा विचार. हा ड्रो तो ड्रोन कॅमेरा आहे का म्हणा विचार.
ड्रोन कॅमेरा आहे ना, भेटेल ना, बोलून देतो तुम्हाला. ड्रोन कॅमेरा बोलून देतो मग.
आता नाही का
आणि आता शिल्लक संपलाय नक्की माझ्याकडे, बोलून देतो मी तुम्हाला.
त्यांच्या का आता नाही शिल्लक?
नाही, मला पाहिजे.
मग तुमच्या कधी येईल ड्रोन?
आपल्याकडे दुपारून देतो तुम्हाला बोलून, दुपारी येऊन जाईल आपल्याकडे.
दुपारी येईल, दुपारी.
नाही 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 नाही
दुपारी दादा देतो तुला.
अरे ते म्हटले ना दुपारी येईल.
नाही.
चल चल. अरे थांब, घरून पैसे आणू आपण तनुच्या मम्मी पप्पा कहू.
नाही.
अरे परत येऊ आपण आपल्या गाडीमध्ये.
बोललं मांडा का ये भी दुकान गिरी का नाही तुला दुकानामध्ये चला.
आ दुसऱ्या दुकानात जायचं?
हं.
आता दुसरं दुकान कुठे?
तिथं.
चौफुलीवरचं का?
हं.
बरं बाबा, चल त्या दुकानात जाऊ आता. चला तर आता साई म्हणतोय दुसऱ्या दुकानात चला, या दुकानात नाही येत.
मला पोट जायचं
तर आता तो रडायचं थांबलाय. आम्ही या सायलीला मोबाईल मध्ये आलो होतो. बघा, हे सायलीला मोबाईल शॉप आहे सायकड्यामध्ये. यांच्या अनेक प्रकारच्या व्हरायटीज मिळतात. ह्या दुकानात आलो होतो याला फोन घ्यायला. फोन पाहायला आलो होतो, घ्यायला नाही, कारण पैसेच नाही आमच्याकडे. चल चला आता गाडीत बसा. तिकडे जाऊ नका, गाड्या आहे बरं का. इकडून ये साई, या बाजूने बसा. थांब, चावी कुठे? हा बसा बसा, थांबा उघडतो, बसा. त्या दुकानात गेल्यावर रडू नको बरं का. त्या दुकानात पाहू आपण आहे का.
त्या दुकानात बी आहे.
चला. हा चला.
तो तो आमचा आहे तो. मामा, मला चॉकलेट.
चॉकलेट घ्यायचं तुला? थांब, घेऊ चॉकलेट. बस आता रडू नका, तिकडचा दरवाजा उघडू नको. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सायकड्यातून दुसऱ्या मोबाईल शॉपमध्ये चाललोय. सायखेडा चौफुली जवळच आहे. तर चला जाऊया आता त्या दुकानामध्ये, बघूया आता तिथली गंमत साईची आता. आणि माऊलीला घ्यायचा आहे कॅमेरा, पण आता तो कॅमेरा ड्रोन कॅमेरा पण शिल्लक नाही आहे. गोप्रो घ्यायचा आहे त्याला. तुला काय झालं रडायला?
मला कॅमेरा घ्यायचा.
गोप्रो
हम्म.
जायचं का मग?
हा. नाही, पहिले मोबाईल मग.
बर.
ते.
पहिले मोबाईल पाहायला जाऊ ना आपण.
नाही, आधी कॅमेरा. नाही, आधी मोबाईल. नाही, आधी कॅमेरा. नाही, आधी मोबाईल. नाही, कॅमेरा. नाही, आधी मोबाईल. आधी कॅमेरा.
अरे थांबा, आपण आहे ना आधी जेवण करायला घरी जाऊ ना इथं.
नाही, आधी मोबाईल. नाही, आधी कॅमेरा. नाही.
हा का रे, जेवण करून येऊ ना पुन्हा.
नाही. नाही, नाही.
काय घ्यायचाच? अरे काय तुम्ही.
पहिले खायचं मग जायचं घरी. मला चॉकलेट नाही, मला पहिले मोबाईल मग चॉकलेट मग कॅमेरा.
तर अं, या असंच चालू राहणार आहे आता. त्याच्यामुळं आता आम्ही निघतोय दुसऱ्या दुकानामध्ये. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.